नमस्कार, Annapurna JMGमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी पिठलं बनवते. कढईमध्ये एक पळी तेल गरम करायला ठेवलं. तेल छान गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी फोडणीला टाकली. फोडणी टाकल्यानंतर मोहरी चांगली तडतडल्यानंतर जिरं एक चमचा, तेही छान फुलल्यानंतर एक कांदा बारीक चिरून तो छान तेलामध्ये परतून घेतला. हिरवी मिरची आणि लसूण त्याचं अशी बारीक वाटून घेतलेली, 2-3 मिरच्या आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या, एक टमॅटो बारीक चिरून तोही तेलामध्ये छान परतून घेतला. मीठ आपल्या चवीनुसार टाकलं, एक चमचा, आणि छान असं सगळीकडून हलवून घेतलं. तेलामध्ये छान मऊ कांदा करून घेतला. अर्धा चमचा मी हळद घातली आणि हे बेसन पीठ एक वाटी मी पाण्यामध्ये असं कालवून घेतलं, ते आता मी त्याच्यामध्ये ओतलं आणि हे सगळं आता मी हलवून घेतलं आणि वरतून कोथिंबीर टाकली मी त्याच्यामध्ये. छान असं सगळीकडून हलवून घ्यायचं. 5 मिनटासाठी झाकण लावून ठेवलं. झाकण लावल्यानंतर पुन्हा 5 मिनिटांनी काढून बघितलं, पुन्हा सगळीकडून एकसारखं हलवून घेतलं आणि आता हे पिठलं तयार झालेलं आहे. छान वाफ येते त्याच्यामधून. हे आपलं तयार पिठलं झटपट साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं साधं पिठलं.